नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी रेल्वेवरील काही उदाहरणे. जसा की हा प्रश्न तुम्हाला अमरावती शहर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि प्रश्न असा आहे मित्रांनो, एक माणूस 4800 मीटर अंतर 60 मिनिटात पार करतो. ठीक आहे, येथे अंतर दिलं आहे तुम्हाला, अंतर आहे 4800 मीटर. ठीक आहे, अंतर दिला आहे 4800 मीटर आणि 60 मिनिटात पार करतो, म्हणजे वेळ दिली आहे 60 मिनिट, वेळ आहे 60 मिनिट. तर त्या माणसाचा ताशी वेग किती तुम्हाला काढायचा आहे. ठीक आहे, वेग बरोबर किती. ठीक आहे, म्हणजे एक मनुष्य किंवा एक माणूस 4800 मीटर अंतर 60 मिनिटात पार करतो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथे वेग काढायचा आहे. आपलं सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागेला वेळ, वेग बरोबर अंतर भागेला वेग असं आपलं सूत्र आहे. मग अंतर किती आहे रे? अंतर आहे 4800 मीटर भागेला वेळ किती आहे? 60 मिनिटे आहे. ठीक आहे, आता बघा अंतर कसं आहे, मीटरमध्ये दिलं आहे. जर अंतर मीटरमध्ये दिलं असेल तर वेळ आपल्याला सेकंडमध्ये पाहिजे. मग सेकंडमध्ये असण्यासाठी वेळ तर इथे मिनिटमध्ये दिला आहे. मग मिनिटमध्ये जर दिलं असेल आणि याला जर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्हाला याला 5/18 काय करावं लागेल, भागावं लागेल. ठीक आहे, 5/18नंच का बरं भागावं लागेल याचं स्पष्टीकरण मी पहिल्या व्हिडिओ क्रमांकामध्ये दिलं आहे. याची लिंक, पहिल्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून पहिला व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून 5/18 कसं आलं हे तुम्हाला कळेल. मग आता बघा आपल्याला याला सॉल्व करायचं आहे. मग बघा 4800 गुणिले 5/18चं उलटं करून टाका, 18/5 आणि भागेला किती 60, भागेले 60. मग 0 या शून्यसोबत कॅन्सल, 6 1 6, साइन त्रिक 18. ठीक आहे, आणखी यात 5 जर 480ला जर भाग देतो म्हटलं, 480 भागिले 5, 5 9 45, उरले 3 0, 5 सख 30. म्हणजे 5ने जर 480ला भाग दिला तर किती येतात मित्रांनो, 96. आणि आता आपल्याला 96 गुणिले 3 करायचं आहे. 96 गुणिले 3 म्हणजे साइन त्रिक 18 8, हातचाला 1, 9 त्रिक 27, 27 आणि 1 28. म्हणजेच अंतर तुम्हाला वेग विचारला आहे, तुम्हाला वेग विचारला आहे. आता वेग काढण्यासाठी तुमचं किती आलं आहे? 288 उत्तर आलं आहे. या 288ला 60नं भागूया आपण. ठीक आहे, वेगला आपण काय करूया, 60नी भागूया. तर 60नी भागल्यानंतर किती येते याचं उत्तर? समजा आपण 60नी जर 288ला जर भागतो म्हटलं तर 6 1 6 किंवा 288च्या अर्धे करून टाका म्हणजे किती 144, याचे अर्धे किती 30, आणि 30ला जर आपण 144ला जर आपण 30नं भागलं, 144 भागिले 30 तर 30 1 30, 30 चोक 120, उरले किती इथे 14. ठीक आहे, 120मधून 14 नाही 24 उरले, किती उरले 24 उरले. मग 0 घेतला, इथे पॉईंट दिला, 3 सख 18, 3 8 24, म्हणजे 30 आठी 240, म्हणजे मित्रांनो 4.8 kilometre per hour, kilometre per hour त्या माणसाचा वेग राहील. तुम्हाला वेग इथे ताशी विचारला आहे, ताशी विचारलं असल्यामुळे आपल्याला 288ला भागावं लागेल 60ने. ठीक आहे, तुम्हाला येथे वेग विचारला आहे ताशी वेग, तर ताशी वेग विचारलं असल्यामुळे तुम्हाला त्या 288ला भागावं लागेल 60ने. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, सुरुवातीला आपला वेळ दिली आहे, वेळ आहे 60 मिनिटे, वेळ आहे 60 मिनिटे आणि वेग आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, वेग आपल्याला काढायचा आहे. मग आपलं सूत्र काय आहे रे? आपलं सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागिले वेळ. अंतर आहे 4800 भागिले वेळ आहे 60 गुणिले 5/18. आता बघा 6 1 6, साइन त्रिक 18, 6 दाय 60, 10 आणि हा 10 कॅन्सल झाला. त्याच्यानंतर बघा 48 आणि 0 म्हणजे 480, हा इथे 3 आहे, 3चा गुणाकार होईल 480 सोबत भागिले 5, 480 भागिले 5 म्हणजे 5 1 5, 5 9 45, उरले 3 0, 5 सख 30 आणि 96 गुणिला 3 म्हणजे साइन त्रिक 18 8, हातचाला 1, 9 त्रिक 27 आणि 1 28. हे झालं तुमचा वेग.
हा काय झाला वेग किती? 288. पण तुम्हाला वेग किलोमीटर ताशी वेग विचारला आहे, किलोमीटर पर आवर या युनिटमध्ये वेग विचारला आहे. मग 288ला 60ने भागल्यास 4.8 किलोमीटर पर आवर याचं उत्तर येईल. म्हणजे वेग किती मित्रांनो, त्या माणसाचा वेग आहे 4.8 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक 1. तुम्हाला हा प्रश्न नक्कीच आवडलेला असेल आणि Grisha Careers या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर बघा, दुसरा प्रश्न असा आहे, ताशी 5 किलोमीटर वेगाने जाणारी व्यक्ती. आता येथे बघा वेग किती आहे, वेग दिला आहे तुम्हाला ताशी 5 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, वेग दिला आहे तुम्हाला 5 किलोमीटर पर आवर. ताशी 5 किलोमीटर या वेगाने जाणारी व्यक्ती एक पूल 15 मिनिटात ओलांडते. म्हणजे येथे वेळ दिली आहे 15 मिनिटे. ठीक आहे, वेळ दिली आहे 15 मिनिटे. तर पुलाची लांबी किती, त्या पुलाची तुम्हाला काढायची आहे लांबी. आणि लांबी म्हणजेच काय रे मित्रांनो, अंतर. ठीक आहे, तुम्हाला अंतर काढायचं आहे. ठीक आहे, आता बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. वेग तुम्हाला दिला आहे 5 किलोमीटर पर आवर. आता या 5 किलोमीटर पर आवर आहे आणि वेळ तुम्हाला दिली आहे मिनिटामध्ये. मग 5 किलोमीटर पर आवर दिलं असल्यामुळे तुम्ही काय करा, सुरुवातीला वेळला 5 मिनिट आहे तर मिनिटचं कन्व्हर्शन आपण सेकंडमध्ये काढून घेऊ. मग लक्ष द्या, वेळ दिली आहे 15 मिनिटे. ओके, वेळ दिली आहे 15 मिनिटे. आता 15 मिनिटे म्हणजे किती रे, 60 सेकंद त्याला मल्टिप्लाय करा म्हणजे 15 सखा 90 म्हणजे 900 सेकंद. आता तुमच्याकडे वेळ आहे 900 सेकंद. ठीक आहे, आणि वेग आहे 5 किलोमीटर, वेग आहे 5 किलोमीटर. मग अंतरचं आपलं सूत्र आहे अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. वेळ आहे आपल्याकडे 900, वेळ आहे 900 सेकंद, वेग आहे 5 किलोमीटर गुणेला याला आपल्याला गुणावं लागेल 5/18ने, कारण की येथे बघा युनिट कसं आहे, डिफरंट आहे, वेगवेगळं आहे. जेव्हा युनिट डिफरंट असते, वेगवेगळं असते, तेव्हा आपल्याला 5/18ने काय करावं लागते, मल्टिप्लाय करावं लागते. मग बघा 18 1 18, 18 5 90 म्हणजे 5 वर 1 0 50, मग 5 5 25, 25 5 125 आणि 125 वर हा 1 0 देऊन द्या, म्हणजे अंतर 1250 आणि यांचं युनिट काय? मीटर. ठीक आहे, कारण की वेळ आपण सेकंडमध्ये काढली म्हणजे metre per second. Metre per second म्हणजे काय की समजा आपण वेळ जर सेकंडमध्ये जर काढली आहे तर हे युनिट काय येईल? मीटरमध्ये येईल. म्हणजे 1250 मीटर त्या पुलाची लांबी राहील. ठीक आहे, हे झालं तुमचं उत्तर. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला लांबी विचारली होती, पुलाची लांबी विचारली. लांबी विचारणे म्हणजेच काय? अंतर विचारणे. आणि अंतर म्हणा किंवा पुलाची लांबी म्हणा, त्या पुलाची लांबी किती राहील? 1250 मीटर. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न पुणे शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक 2. आता प्रश्न क्रमांक तिसरा बघा. ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी 220 मीटर लांबीची आगगाडी. आता बघा, येथे आगगाडीची लांबी दिली आहे 220 मीटर. ठीक आहे, आगगाडीची लांबी दिली आहे 220 मीटर. ताशी 60 किलोमीटर वेगाने म्हणजे वेग किती आहे? 60 kilometre per hour. 60 kilometre per hour असा वेग आहे. ताशी 60 किलोमीटर पर वेगाने जाणारी एक आगगाडी जिची लांबी आहे 220 मीटर, एक पूल 36 सेकंदात. ठीक आहे, आता इथे वेळ आहे 36 सेकंदात पार करते, तर त्या पुलाची लांबी किती? तुम्हाला पुलाची लांबी काढायची आहे. ठीक आहे, तुम्हाला पुलाची लांबी काढायची आहे. लांबी म्हणजेच काय रे? अंतर. लांबी म्हणजेच काय? पुलाची लांबी, पुलाचं अंतर काढायचं आहे. आता बघा, आपलं सूत्र आहे अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. आपलं सूत्र काय आहे? अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. आता कन्सिडर करा, पुलाची लांबी आहे एक्स. पुलाची लांबी आपल्याला काढायची आहे. पुलाची लांबी एक्स आपण गृहीत धरू. नेहमी लक्षात ठेवा, एकाच उदाहरणामध्ये जेव्हा दोन लांब्या दिलेल्या असतात, इथे बघा ही एक लांबी आणि दुसरी लांबी आपल्याला काढायची आहे. जेव्हा एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिलेल्या असतात तेव्हा त्यांची करायची असते तुम्हाला बेरीज. मग पुलाची लांबी एक्स आणि आगगाडीची लांबी 220 यांची आपण करू बेरीज, म्हणजे एक्स अधिक 220. ठीक आहे, अंतर किती आहे? एक्स अधिक 220. वेळ किती आहे? 36 सेकंद.
गुणेला वेग किती आहे 60 आणि याला गुणा 5/18ने, कारण की आपल्याला वेग दिले आहे किलोमीटर पर आवर आणि वेळ दिली आहे सेकंडमध्ये, म्हणजे युनिट कसं आहे डिफरंट आहे. किलोमीटर पर आवर, वेळ जर आवरमध्ये दिली असती तर 5/18 गुणाची आवश्यकता नसती. 18 1 18, 18 2 36, 60 2 120 म्हणजे किंवा 6 5 30, 30 2 60 आणि 60 वर 1 0 म्हणजे 600 बरोबर एक्स अधिक 220, एक्स बरोबर 600 वजा 220 म्हणजे एक्स बरोबर 600 मधून 220 किंवा 220 गेले 600 मधून म्हणजे किती रे मित्रांनो, 220 मधून 600 मधून 220 गेल्यास किती येतात 380, 380 आणि युनिट काय मीटर. म्हणजे मित्रांनो एक्सची किंमत इथे 380 आली आहे. 380 आली आहे म्हणजे काय, तुम्हाला पुलाची लांबी विचारली आहे, पुलाच्या लांबीला आपण गृहीत धरलं एक्स आणि एक्सची किंमत आली आहे 380 मीटर, म्हणजे त्या पुलाची लांबी 380 मीटर आहे. तर हा प्रश्न तुम्हाला पुणे शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. आता चौथा प्रश्न बघा, एक गाडी 5 तासात 400 किमी पुढे जाते. ठीक आहे, एक गाडी आहे तिचा वेग दिला आहे, 5 तासात ती काय जाते पुढे जाते. एक गाडी 5 तासात 400 किलोमीटर पुढे जाते. ठीक आहे, एक गाडी 5 तासात 400 किलोमीटर पुढे जाते. 5 हा आहे तास, 5 तासात ती 400 किलोमीटर पुढे जाते. तर त्याच वेगाने ती गाडी 7 तासात किती किलोमीटर जाईल, किती अंतर पुढे जाईल असं तुम्हाला काढायचं आहे. बघा, हे आहे तास, हे आहे अंतर आणि तुम्हाला वेळ सारखी दिली आहे, वेळ दोघांची सारखी दिली आहे, म्हणजे एकाच वेळेला किंवा एक वेळ नाही, वेग आहे, हा काय आहे वेग आहे. एकाच वेगाने एक गाडी आहे, एकाच वेगाने ती 5 तासात 400 किलोमीटर जाते, तर 7 तासात किती किलोमीटर जाईल असा हा प्रश्न आहे आणि अतिशय सोपा आहे. यांचं काय करा, क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, तिरपा गुणाकार करा.
5 गुणिले एक्स बरोबर 400 गुणिले 7, म्हणजे एक्स बरोबर 400 गुणिले 7 भागिले 5, म्हणजे 5 8 40, म्हणजे 8 वर 1 0 80, 80 गुणिले 7 म्हणजे 8 7 56 वर 1 0 म्हणजे 560, 560 किलोमीटर 7 तासात जाईल. म्हणजे ती गाडी 7 तासात किती जाईल रे मित्रा? 560 किलोमीटर. किती जाईल? 560 किलोमीटर जाईल ती 7 तासात. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. नंतरचा प्रश्न बघा. एक मालगाडी आहे, त्या मालगाडी 108 किलोमीटर ताशी वेगाने धावते. म्हणजे येथे वेग दिला आहे, वेग दिला आहे 108 किलोमीटर पर आवर. एका तासात ती 108 किलोमीटर जाते, म्हणजे वेग दिला आहे. एका स्थिर खांबाला ती 13 सेकंदात पार करते, म्हणजे इथे वेळ दिली आहे, वेळ दिली आहे 13 सेकंद. ठीक आहे, तर तुम्हाला मालगाडीची लांबी विचारली आहे. मालगाडीची लांबी किती? मालगाडीची तुम्हाला लांबी विचारली आहे, तर त्या मालगाडीच्या लांबीला आपण एक्स गृहीत धरूया. ठीक आहे, आता लांबी म्हणजे काय रे? अंतर. लांबी म्हणजे काय होते? अंतर होते. मग आपलं सूत्र काय आहे अंतरचं? अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. वेळ किती आहे? 13 सेकंद आहे. वेग किती आहे? 108 आहे. गुणेला काय करा? 5/18 करा. 18 1 18, 18 सखम 108, म्हणजे 13 गुणेला 6 पंच 30, 13 त्रिक 39 वर 1 0 म्हणजे 390 मीटर. मालगाडीची लांबी आपण एक्स गृहीत धरली आणि एक्सची किंमत येत आहे इथे 390, म्हणजे त्या मालगाडीची लांबी मित्रांनो किती आहे? 390 मीटर आहे. आणि अशा प्रकारे हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये रेल्वेवरील काही उदाहरणे कव्हर केली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.